नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. तर नमो शेतकरी सन्मान निधी या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली होती की नमो शेतकऱ्यांचा हप्ता किती भेटेल आणि तो कधी भेटेल. तर नमो शेतकरी सन्मान निधीची तारीख सर्व शेतकऱ्यांना जाहीर झालेली आहे. तरी ती डेट सांगितण्याच्या अगोदर मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की आतापर्यंत असे कोणी शेतकरी राहिले असेल की ज्यांनी फार्मर I D बनवली नसल तर लवकरात लवकर तुम्ही फार्मर I D तयार करून घ्या. फार्मर I D बनवण्याची लास्ट तारीख एकतीस मार्च आहे. लवकरात लवकर ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत आपली फार्मर I D बनवा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसान सन्मान निधी या दोनही हप्त्यांचं तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला भेटेल. जर ह्या हप्त्यापासून तुम्हाला वंचित व्हायचं नसेल तर नक्की तुम्ही फार्मर I D लवकरात लवकर बनवून घ्या. एकतीस मार्च पर्यंत लास्ट डेट आहे. तर बघा, नमो शेतकरी सन्मान निधी, गुढीपाडवा आणि रमजान ईद हे मोठे सण मार्चच्या तीस आणि एकतीस तारखेला आलेले आहे. म्हणून सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे की एकोणतीस मार्च रोजी नमो शेतकरी सन्मान निधीचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होणार आहे. तर एकोणतीस, तीस, एकतीस अशा ह्या तारखेला नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होऊन जाणार आहे. एकोणतीस मार्च पासून या हप्त्याला पडायला सुरुवात होणार आहे. तर एकोणतीस मार्च पासून तुमच्या खात्यामध्ये हा नमो शेतकरीचा दोन हजार रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर हे आपले मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विट करून सांगितलेलं आहे की एकोणतीस मार्च पासून नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पडणार आहे. आता जे मोठे सण आहेत जसं की ईद आणि गुढीपाडवा, तर ईद आणि गुढीपाडवाच्या निमित्तानं शेतकऱ्यांसाठी एक दिलासा, एक त्यांना रक्कम भेटावी म्हणून गुढीपाडवा आणि रमजान ईद या दोनही मोठ्या सणाच्या निमित्ताने ही नमो शेतकरीचा दोन हजाराचा हप्ता या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांना ही खूप आनंदाची आणि चांगली बातमी आहे. जर जेही राहिलेले शेतकरी आहे ज्यांनी आतापर्यंत नमो शेतकरी सन्मान निधी आणि पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता हवा असेल वार्षिक बारा हजार रुपये जर त्यांना हवे असेल तर त्यांनी लवकरात लवकर तुमचं किसान फार्मर I D AgriStack योजनेअंतर्गत लवकरात लवकर बनवून घ्या. तुम्ही या योजनेअंतर्गत तेव्हाच पात्र राहू शकता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D तयार करून घ्या. धन्यवाद.